फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं homemaker shital या चॅनलवर. चला येते बा थोडी फिरून चालली आहे. कुठे चालली तर मी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. चला सीधा सरळ सरळ सरळ.
जाने का?
बता हम मामा के यहाँ आए करके. मामा के यहाँ आए करके.
बाद में सांगेन. Hi guys, welcome. Hi guys, welcome back to my channel. तो मैं अपने चैनल पे आ गई हूँ और देख सकते हैं मैं अपने मामा के यहाँ पे आई हूँ. देखो ये मेरे मामा है, ये वाले. पूजा हो रही है नए घर की. मेरी मम्मी.
हॅलो हाय, मी आली आहे मामाकडे. हे मामाचं घर आहे, म्हणजे घराचं बांधकाम चालू आहे, घरकुलचं आहे, तर त्याचं घराचं बांधकाम चालू आहे आता. तर आम्ही पूजा करत आहे घराची. हा माझ्या मामाचा मुलगा आहे. आता मी पूजा करत आहे. इकडे आलेलो आहो आम्ही. हे घराचं बांधकाम चालू आहे. हे दादा आता पूजा करत आहेत. हा लाल कपडा घेतलेला आहे. आता 4 रूम बांधत आहेत घरकुलच्या याच्यामध्ये.
सिक्का दिला का? आधी बनवलेलं होतं याच ठिकाणी, पण ते इतकं गळत होतं, मी तुम्हाला दाखवणार होती पण मी दाखवू नाही शकली, कारण यांनी तोडून घेतलं. इतकं गळत होतं ते आतमध्ये पूर्ण ओलं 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 ओलं. आता तरी चांगलं बनवलेलं पाहिजे असं मला तरी वाटते. हे बघा, मामा इथं राहते. मामाने म्हणजे आता सध्या इथे राहणं सुरू आहे, घराचं बांधकाम सुरू आहे. तर हे बघा, तिथे लाल कपडा बांधणं सुरू आहे, नारळ बांधलेला आहे तिथे. आम्ही अंदाजाने आलो बरोबर, घराचं बांधकाम चालू आहे ना, मी म्हटलं हेच असेल. का करतस?
I hope you like this video.
तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला छान छान कमेंट्स करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.